नमस्कार मंडळी, तर आज आपण डाळ तांदूळ न वापरता, इडली पात्राचाही वापर न करता तेही 5च मिनिटांमध्ये मऊ लुसलुशीत जाळीदार मिनी मसाला इडली बनवतोय. चवीलाही जबरदस्त, शिवाय झटपट बनवून तयार होते. मोठेच काय पण लहान मुलं देखील आवडीने खातील. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी एक वाटी रवा घेतला आहे. आता तुम्ही रवा जाडसर वापरला तरी सुद्धा चालेल किंवा बारीकवाला रवा वापरला तरी सुद्धा चालेल. तर इथे मी बारीकवाला रवा घेतला आहे, हे बघा. तर सर्वात आधी आपण हा एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर सेम त्याच वाटीने अर्धी वाटी दही यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर आवश्यकतेनुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला मी अर्धी वाटी पाणी यामध्ये घालतीये. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटं हा रवा छान असा भिजू द्यायचा आहे. 10 मिनिटे झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा रवा मस्त असा भिजलेला आहे आणि थोडासा घट्ट देखील झालेला आहे. त्यामुळे यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे. तर पाणी आपल्याला खूप जास्त घालायचं नाही, 2 ते 3 चमचेच घालायचं आहे. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा खायचा सोडा यामध्ये घालायचा आहे. आता तुम्हाला सोडा वापरायचा नसेल तर यामध्ये तुम्ही इनो घातलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा 1 मिनिट छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण छान असं हलकं फुलकं होईल. 1 मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण छान असं हलकं फुलकं झालेलं आहे, हे बघा. तर आज आपण mini idli बनवतोय. आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आपण आता इडली बनवायला घेऊया. तर आज आपण इडली बनवण्यासाठी स्टँडचा वापर न करता अशा चाळणीचा वापर करणार आहोत, हे बघा. आता सर्वात आधी आपण याला तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचंय. तेल आपलं लावून झालेलं आहे. आपण आता यामध्ये चमच्याने मिश्रण घालून घेऊया. मिश्रण आपल्याला खूप घालायचं नाही, एक चमचाभरच घालायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने.
तर इथे आपल्या चाळणीमध्ये इडल्या घालून झालेल्या आहेत. आपण आता ह्या वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ही चाळणी ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही इडल्या 5 मिनिटं छान अशा वाफवून घ्यायच्या. 5 मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली इडली मस्त अशी फुललेली आहे आणि यावरती जाळी देखील फार सुरेख आलेली आहे. हे बघा, आपल्या इडल्या छान अशा वाफवून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. तर इडलीची चाळण मी इथे काढून घेतलेली आहे. आपण आता ह्या इडल्या कोमट झाल्या की यामधनं काढून घेऊया. तर आपल्या ह्या इडल्या कोमट झालेल्या आहेत, आपण आता ह्या काढून घेऊया. तर इथे मी हातानेच काढून घेतेय. हे बघा, अशा पद्धतीने अगदी आरामात इडली निघालेली आहे. तुम्ही बघू शकताय मस्त अशी जाळी आलेली आहे. आता अशाच पद्धतीने सगळ्या इडल्या आपण काढून घेऊया. तर चाळणीमधल्या सगळ्या इडल्या काढून झालेल्या आहेत. हे बघा, तर तुम्ही बघू शकताय आपल्या इडलीला मस्त जाळी आलेली आहे आणि स्पॉन्जी देखील झालेली आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या इडल्या बनवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या इडल्या बनवून तयार झालेल्या आहेत. ह्या तुम्ही सांबर सोबत किंवा चटणी सोबत सुद्धा खाऊ शकता किंवा या इडल्याला एक मस्त फोडणी देऊन घेतली तरी सुद्धा ह्या इडल्या खूप छान लागतात. आपण आता ह्या इडलींना मस्त अशी एक फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे.
तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर अर्धा चमचा तीळ घालायचे आहेत. त्यानंतर ह्या फोडणीमध्ये आपल्याला ह्या इडल्या घालून घ्यायच्या आहेत. इडली छान अशी मिक्स करून घेऊया. इडली आपली फोडणीमध्ये छान अशी मिक्स करून झाली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचा सांबर मसाला यात घालायचा आहे. तर सांबर मसाल्यामुळे इडलीला खूप छान अशी चव येते. आपण आता हे सर्व साहित्य छान असं एकजीव करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. छान मिक्स करून घेऊया. तर आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. आपली ही चाळणीमधली mini idli बनवून तयार झालेली आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ह्या इडल्या काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.